नमस्कार सर्वांचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच सीटेट परीक्षेचे स्वरूप व अभ्यासक्रम. टीईटी सारखी सीटेट ही सेंट्रलची म्हणजे केंद्र शासनाची आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा असते. त्या परीक्षेसाठी काय काय पात्रता असेल, काय काय अभ्यासक्रम असेल आणि टीईटी आणि ही सीटीटी ह्या इक्वल लेवलच्या परीक्षा आहे. दोन्हीपैकी एक जरी पात्र असेल तर आपण शिक्षक भरतीस किंवा प्रमोशनसाठी पात्र असतो. तर आता त्या संदर्भात आपण चर्चा करूया. तर ही परीक्षा जी आहे पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी या शिक्षकांसाठी असते. पहिला पेपर जो आहे तो पहिला पेपर आपल्याला पहिली ते पाचवीच्या शिक्षकांसाठी आपल्याला पाहायला मिळतो आणि दुसरा जो पेपर आहे तो दुसरा पेपर सहावी ते आठवीचे जे शिक्षक आहे त्या सहावी ते आठवीच्या शिक्षकांसाठी आपल्याला पाहायला मिळत असतो. त्यानंतर पाहू शकता की आता हा पेपर किती मार्कचा असतो, तर हा पेपर जो असणार आहे आपला दीडशे मार्कचा एमसीक्यू बेस्ड पेपर असणार. जसा आपला टीईटीचा पेपर होता तसाच सेम पेपर आपल्याला दीडशे मार्कचा एमसीक्यू बेस हा टी सी टेटचा पेपर आपल्याला पाहायला. तर प्रत्येक प्रश्नाला आपल्याला पाहायला मिळतात की एक गुण असतो. प्रत्येक जो प्रश्न असतो दीडशे प्रश्न दीडशे मार्कसाठी हे आपल्याला पाहायला मिळतात. परीक्षाचा कालावधी म्हणजे किती वेळची परीक्षा असते, दोन तास तीस मिनिटे, म्हणजे दीडशे गुण ह्या परीक्षेला असतात. निगेटिव्ह मार्किंग ह्या परीक्षेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाही, म्हणजे जे काय सोडवणार आहे आपण सगळे क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहे, तो एक आपल्याला फायदा आहे, इथे निगेटिव्ह मार्किंग नाही. आता पहिला जो पेपर आहे ते कोण देऊ शकतं, तर ज्यांचं डीएड पूर्ण झालेलं आहे त्यांनी हा पेपर वन द्यायचा आहे आणि पेपर टू सुद्धा ते देऊ शकतात. फक्त जर बीएड असेल तर तुम्ही पेपर वन देऊ शकत नाही, बीएड वाल्यांसाठी फक्त पेपर दोन असेल. मग आता यासाठी विषय कोणकोणते, किती प्रश्न संख्या आहे, किती मार्कला, तर पहिला विषय आहे बाल विकास अध्यापनशास्त्र म्हणजे चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉलॉजी म्हणजे सीडीपी आपण म्हणतो. त्याचे तीस प्रश्न तीस गुणांसाठी असतात. याचा अभ्यासक्रम सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. तसेच भाषा एक, आता भाषा एक मध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन पाहायला मिळतात, कारण केंद्र शासनाची परीक्षा आहे, तिथं Marathi घेऊ शकता, इंग्रजी घेऊ शकता, हिंदी घेऊ शकता, कोणताही विषय तुमच्या मनाने निवडू शकता. फक्त भाषा एक आणि भाषा दोन ही वेगवेगळी पाहिजे. तर भाषा एक Marathi घेतली तर दुसरा इंग्लिश घेऊ शकता, किंवा Marathi पहिली घेतली दुसरा हिंदी घेऊ शकता, किंवा पहिली हिंदी दुसरी इंग्रजी, म्हणजे तुमच्या सोयीने ही तुमची भाषा निवडायची आहे. जी पहिली भाषा निवड असाल त्याचे तीस मार्क प्रश्न तीस मार्कसाठी असेल. त्यानंतर दुसरी भाषा निवडायची त्यासाठी तीस प्रश्न तीस गुण असेल. या ठिकाणी कोणतीही भाषा तुमच्या सोयीने निवडू शकता, ती Marathi असू शकते, हिंदी असू शकते किंवा इंग्रजी असू शकते किंवा इतरही भाषा खूप दिलेल्या आहेत त्यातून तुम्ही निवडू शकता. त्यानंतरचा विषय आहे गणित, गणित हा तीस मार्कसाठी आपल्याला विचारला जातो. आणि नंतर आहे पर्यावरण अभ्यास. आता पर्यावरण अभ्यास म्हणजे ई व्ही एस चा जो पेपर आहे तो सुद्धा तीस प्रश्न तीस मार्कासाठी, असे एकूण पाच विषय आपल्याला पाहायला मिळतात. दीडशे मार्क आणि दीडशे गुणांचा हा पेपर असतो. तर लक्षात घ्यायचं, जे बाल विकास अध्यापन शास्त्र जी सीडीपी आहे ते सीडीपी अख्ख्या पेपरमध्ये आपल्याला जवळपास प्रत्येक विषयात पंधरा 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 मार्कसाठी आपल्याला पाहायला मिळते. जवळ टक्के साठ टक्के पेपर आपला सीडीपी वरती म्हणजे बाल विकास अध्यापन शास्त्रात जो सिलेबस आहे त्याच्यावरतीच आपल्याला जर भाषामध्ये पण त्याच्या संबंधित प्रश्न भेटतात, गणितात सुद्धा पंधरा मार्काचे क्वेश्चन असतात, पंधरा मार्काचे सीडीपी असते, ईव्हीएस मध्ये पण तशाच प्रकारे, म्हणजे त्याचं वेटेज खूप आहे. त्याचा अभ्यास केला तरी आपण सहजरित्या ही परीक्षा पात्र होऊ शकतो. आता पात्र होण्यासाठी याचे गुण आहे ब्याऐंशी कास्टवाल्यांसाठी आणि ओपन कास्टसाठी जे आहे ते नव्वद मार्क हे क्वालिफाय एक्झाम आहे, कोणतेही याला मेरिट लागत नाही. त्यानंतर पेपर दोन कोण देऊ शकतं, तर सहावी ते आठवीच्या शिक्षकांसाठी हा पेपर दोन आहे. कोणकोणते विषय मगाशीच पाहिला की तोच विषय आपल्याला सीडीपी म्हणजे बाल विकास अध्यापन शास्त्र तीस प्रश्न तीस गुणांसाठी. नंतर भाषा एक सेम तशाच प्रकारे निवडायची आहे, त्याला सुद्धा तीस तीस मार्क आहे. त्यानंतर स्पेशल ज्यांचं बी एस सी झालेलं आहे ते गणित आणि विज्ञान विषय निवडायचा आहे, आणि ज्यांचं बी ए झालेलं आहे किंवा बी कॉम झालेलं आहे त्यांनी सामाजिक शास्त्र म्हणजे सोशल सायन्स निवडायचा आहे. त्याचे साठ प्रश्न, जसा टीईटीचा पॅटर्न होता तसाच हा पॅटर्न, पण एक लक्षात घ्यायचं का हा पूर्ण पेपर हा आपल्याला बहुतांश हिंदी माध्यमात पाहायला मिळत असतो. आता मग त्याचा अभ्यासक्रम काय काय आहे, तर आता बाल विकास आणि अध्यापन शास्त्र जे आहे दोन्ही पेपरसाठी सामान्य लेवलचा असते. पहिल्या पेपरला थोडीशी लेवल खालची असते, त्यानंतर थोडीशी वरती. पण एक लक्षात घ्यायचं, यात आपल्याला नेहमी विद्यार्थ्यांच्या हितात विचार करायचा आहे. विद्यार्थ्यांचं हित कशात आहे त्यात आपल्याला उत्तर द्यायचं असतं, त्यातच आपल्याला हा प्लस पॉईंट भेटतो, त्यामुळे ही परीक्षा आपल्याला सोपी वाटते. बाल विकास मध्ये जर पाहिलं तुम्ही, विकासाची संकल्पना विचारतात, विकासाची तत्वे असतील, अनुवंशिकता असेल, पर्यावरणाचा परिणाम असेल, पियाजे असतील, कोलबर्ग असतील, वायगॉस्की असेल, यांचे सिद्धांत आपल्याला विचारले जातात. हेच सिद्धांत आपल्याला पेपरला पाहायला मिळते. त्यानंतर समावेशक शिक्षणाची संकल्पना म्हणजे विविध पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांच्या गरजा काय, विशेष गरजा असलेले विद्यार्थी काय, त्यांना मुलांना समजून घेणे, मुलांच्या हितात कर्तव्य करणे, मुलांच्या हितातच आपल्याला नेहमी उत्तर द्यायचं, मुलांचं हित कशात आहे, आपला विचार थोडासा बाजूला, विद्यार्थी केंद्रित शिक्षक कसं असणार आहे ते आपल्याला पाहायचे. त्यानंतर अध्ययन अध्यापनाची जी क्रिया, अध्ययन म्हणजे शिकणे आणि अध्यापन म्हणजे शिकवणे. मुले कसे विचार करतात, मुलांच्या मूलभूत क्रिया काय आहे, त्यांची प्रेरणा कशी, मूल्यमापन पद्धती कशी, सर्व प्रश्न आपल्याला त्याच संदर्भात पाहायला मिळतात. त्यानंतर पे भाषा एक आणि दोन पंधरा प्रश्न कविता असेल, गद्य, एक उतारा असेल आणि व्याकरण असेल. आणि पंधरा प्रश्न तुमची भाषा शिकवण्याची कला कशी, तत्वे कशी, तुमची भूमिका कशी, वर्गात तुम्ही त्या विषयासाठी काय करू शकता, विद्यार्थ्यांकडून काय करून घेऊ शकता, त्या संदर्भात आपल्याला हे पाहायला मिळते. त्यानंतरचा विषय आहे गणित. गणितमध्ये भूमिती असेल, आकार असतील, स्थानिक समज असेल, संख्या, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, हे बेसिक क्रिया, मापन यावरती आधारित पंधरा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. आणि बाकीचे जे पंधरा प्रश्न आहेत ते आपल्याला सीडीपी बेसवरती आपल्याला पाहायला मिळतात. आता पेपर टू साठी जे गणित असणार ते थोडं हायर लेवलचं असणार आहे. बीजगणित, भूमितीचे जे असणार आहे टू डी, थ्री डी, आकार, मापन, माहिती पडताळणी करण्या, डाटा हँडलिंग करण्यासाठी ज्या काय आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसा हा पूर्ण अभ्यासक्रम आपल्या ॲपवरती सुद्धा आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आपला ॲप तुम्ही प्ले स्टोअर वरून सक्सेस डिजिटल या नावाने डाउनलोड करू शकता. त्यात सीटेट आपली बॅचमध्ये सर्व आपल्याला सर्व विषयांच्या टेस्ट सिरीज, म्हणजे जर नुसती टेस्ट सिरीज घेतली दोनशे रुपयाला आपल्याला फक्त सीटेटची पी वाय क्यू बेस प्रत्येक सब्जेक्ट वाईज रोज टेस्ट होतील. त्याच्यात आपण तुम्ही तुमच्या वेबसाईटवरती, म्हणजे जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर लॅपटॉपमध्ये किंवा मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून किंवा लॅपटॉपमध्ये आपला वेबसाईटचा वापर करून तुम्ही सोडू शकता. आणि जो आपला कोर्स आहे सीटेट पेपर वन साठी आहे, बाकीसाठी नाही. नोट्स असतील, टेस्ट सिरीज असतील, व्हिडिओ हे आपल्याला फक्त पाचशे रुपयामध्ये आपण या आठवडाभरासाठी आपण ही ऑफर देत आहोत. आता यात काय काय मिळणार आहे, तर आपण या वेबसाईटला जाऊन किंवा सक्सेस डिजिटल ॲप डाउनलोड करून टीईटी आणि सीटीईटी बॅचमध्ये क्लिक हे क्लिक करणार आहे. त्यात तुम्हाला सर्व विषयाच्या नोट्स या ॲपमध्येच वापरायला भेटतील. सर्व नोट्स असणार, डिटेल एक्सपिरियन्स एक्सप्लेनेशन असेल, त्यानंतर सराव संच असतील, टेस्ट सिरीज असतील, रोज ॲड होतील जाते. आणि महत्त्वपूर्णचे जे व्हिडिओ आहे, जे की टॉपिक दरवर्षी विचारले जातात, व्हेरी व्हेरी I am P, त्या प्रत्येक टॉपिकचा आपल्याला व्हिडिओ त्या ठिकाणी लाईव्हमध्ये किंवा रेकॉर्डेड स्वरूपात आपल्याला मिळणार आहे. तर पुढील अभ्यासक्रम आपण पाहूया. तर पुढील अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम पाहताना आपण एक काळजी घ्यायची आहे की जो अभ्यासक्रम आपण पाहतो त्यात जो काय थोडासा अजून आपल्याला थोडाफार बदल सुद्धा पाहायला मिळत असतो. त्याचनंतर तुम्ही सांगू शकता की जे अध्यापनातील शास्त्रीय समस्या असेल, पेडॉलॉजिकल इश्यू म्हणजे तार्किक असेल, गणिताचं स्वरूप असेल, गणिताबद्दल तार्किक विचार असतील, अभ्यासक्रमातील गणिताचे स्थान असेल, मूल्यांकन पद्धती आहे, याच्यावर सुद्धा आपल्याला त्या पेपरला प्रश्न, पण जे काय करायचे आपल्याला ते विद्यार्थ्यांच्या हितांमध्ये उत्तर आपल्याला द्यायचं असतं. त्यानंतर पर्यावरण अभ्यास म्हणजे ई व्ही एस हा पेपर एक साठी आहे. कुटुंब, मित्र, अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, प्रवास, आपण ज्या गोष्टी थीमवर आधारित अभ्यासक्रम आहे तो आपल्याला विचारला जातो. अध्यापनातील समस्या काय असतील, निवेशची संकल्पना काय असेल, निवेशचे महत्व काय असेल, त्याची संकल्पनेचा दृष्टिकोन काय, काय गरज आहे पर्यावरणाचा अभ्यास करण्याची गरज काय, त्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. याच्या आपल्याला फोटोसह आपल्याला सर्व नोट्स लगेच जर कोर्स बाय केल्यानंतर लगेचच्या लगेच उपलब्ध होते. सामाजिक अभ्यास आणि सामाजिक विज्ञान म्हणजे केवळ पेपर दोन साठी असणार आहे.
इतिहास असेल, भूगोल असेल, त्यात कधी काय झाले, त्यानंतर सुरुवातीचे समाज कोणते होते, पहिले शेतकरी असतील, राजकीय घडामोडी असेल, भूगोलमध्ये सामाजिक शास्त्राचे राजकीय जीवन असेल, यावरती आपल्याला प्रश्न विचारतात. आणि अध्यापनातील समस्येसाठी वीस प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात, चाळीस प्रश्न त्याच्यावरती आणि वीस प्रश्न आपल्याला यावरती पाहायला मिळतात. असा हा पूर्ण सीटेटचा अभ्यासक्रम आहे आणि हे पेपरचे विश्लेषण आहे. हा पेपर आपल्याला सोप्या रीतीने जर पास व्हायचा असेल, सराव करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचा आहे आपल्याला P Y Q. P Y Q चा अभ्यास केल्यानंतर यात कोणती अडचण येणार नाही. आपण पी वाय क्यू दोन्ही ॲपवरती आणि वेबसाईटवरती अवेलेबल करून दिले, तुम्ही रोज त्याच्यावरती सराव करून त्याचं एक्सप्लेनेशन पाहू शकता आणि आपली रँकिंग किती आलेली आहे, आपल्याला किती जमले, किती वेळात कोणता प्रश्न उरलाय, कोणती आले, त्यात सुद्धा अनालिसिस करू शकता. धन्यवाद.